छत्रपती संभाजीनगरात दिवाळी सणाला सुरुवात झाली आहे कारखेडा परिसरातील गजानन महाराज मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आलाय या दीपोत्सवाला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात सहभागी होतात यावेळी अकरा हजार दिवे लावून पूर्ण गजानन महाराज मंदिराचा परिसर दिव्यांनी उजळून गेलेला होता भाविकांनी दिवे लावून मंदिर परिसरामध्ये रोषणाई केली होती गेल्या आठ वर्षांपासून हा उपक्रम सुरू असल्याचं आयोजकांनी सांगितलं याही वर्षी ट्रेक डायरीज आणि रोबोनिस परिवारातर्फे आम्ही दीप उत्सव हा सण साजरा करत आहोत तर या वर्षी आम्ही थीम ठेवली गीता आणि हे ऑर्गनाईज करणारी सर्व आमची टीम आहे ज्यामध्ये आम्ही वर्षी अकरा हजार दिवे लावत आहोत आणि या दिव्यांसोबतच जी थीम मी तुम्हाला आता ती आहे भगवद्गीतेची तर भगवद्गीतेमधले एक दहा प्रसिद्ध असे स्लोक्स आम्ही लावले हो त्याचे अर्थ काय आहेत त्याचे रेग्युलर मध्ये आपण आचरणात कशा गोष्टी आणू शकतो अशा सर्व गोष्टी आम्ही या दीपत्सवात आज मांडण्याचा प्रयत्न केला आहे तरी सर्वांनी या दीपोत्सवाला यावं आणि चांगला आणि आले आणि चांगला प्रतिसाद दिला याबद्दल सर्वांचा खूप खूप धन्यवाद अकरा हजार दिवे होते आणि आणि याची तयारी जर बघितली आम्ही तरी सकाळी अकरा वाजेपासून आज रांगोळीला सुरुवात झाली रांगोळीनंतर दुपारी बारा वाजेपासून दिवे ठेवणं सुरू होतं आणि जरी दीपोत्सव आज असला पण याची तयारी पूर्ण मागच्या एक हप्त्यापासून चालू असते या पूर्ण दीपोत्सवासाठी पंत्या आणणं त्या भिजवणं फुटक्या पंत्या बाजूला काढणं अशा सर्व गोष्टी सुरू असतात माझं नाव दीपक बोलते दीपोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपलं परंतु पर, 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 स्वागत करतो ट्रेक डायरीज टीम ही गेल्या आठ वर्षापासून हा उपक्रम करत आहे आणि संभाजीनगर मधील हा सर्वात मोठा उपक्रम आहे दीपोत्सवचा आणि दीपोत्सवाचं कारण करायचं कारण म्हणजे असं की जसं दिवा प्रज्वलित होऊन लोकांना प्रकाश देतो तसं आपण देखील लोकांना प्रत्येकांना काहीतरी देणं लागतो समाजाला देणं लागतो तसे आपल्या विचाराने आपल्या ज्ञानाने आपण आपल्या लोकांना ज्ञान द्यावं आणि तसं ती ज्ञान ज्योत प्रकाशित व्हावी हा आमचा याच्या मागचा उद्देश आहे आणि गेल्या आठ वर्षापासून ट्रेक डायरीज आणि रोबूनस ही कंपनी हा उपक्रम सक्सेसफुली इथं संभाजीनगर मोठ्या प्रमाणात करत आहे आणि सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा धन्यवाद केलेला आहे आज छत्रपती संभाजीनगर मध्ये आम्ही एक अप्रतिम दीप उत्सव ठेवला आहे आणि दिवाळीनिमित्त खूप लोकांनी भरभरीत साथ दिला आहे आम्हाला आणि टीम ट्रेक डायरीज आणि रोबोनिस्ट या तर्फे आम्ही सगळ्यांना खूप खूप धन्यवाद करतो आज जे अकरा हजार दिवे लागले आहेत हे प्रमाणित आहे की आजही आपल्या जीवनामध्ये दीप आहे आणि अशीच जे रोशनी सगळ्याकडे आम्हाला दिसायला मिळत आहे खरं खरे सगळ्यांना छत्रपती संभाजी पूर्ण जनतेला आम्ही धन्यवाद करतो ती आले इथं एका सणासाठी असं वाटलं की एकदम भारी दिवाळी साजरी झाली आहे आपली छत्रवी संभाजी संस्कृती आहे तुम्ही माहिती आहे की आपण सगळे लोक एक मावडे आहोत आणि या दिवाळी सणाचा किती मोठा उत्साह आपण करत आलोय तर ही जे आहे आठ वर्षाची जे आपली स्थापना आहे दीपोत्सवाची आज आठवा वर्ष आणि आम्हाला खूप चांगलं वाटतंय की ही संस्कृती आहे आपण चालवत आलोय आणि येणारा पन्नास वर्षापर्यंत आम्ही चालवू याचा मला खूप खूप खात्री आहे माझं नाव धीरज बोर्डे आहे मी आमची संपूर्ण टीम ट्रेक डायरीज रोबोनिस्ट आणि मामा ड्रोन्स यातर्फे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो